नमस्कार मित्रांनो, टाटा ग्रुपमध्ये जर तुम्हाला internship करायला मिळाले तर किती बरं होईल, नाही का? आणि ते पण internshipसाठी तुम्हाला ट्रॅव्हल करायची गरज नाही. internship एक दिवस, चार दिवस अशी पण असू शकेल आणि त्याचा फायदा सगळ्यात महत्त्वाचा असा की ते जे सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल ते सर्टिफिकेट तुम्ही लिंक्डइनसारख्या प्रोफाईलवर पण टाकू शकता, डाउनलोड करू शकता, सेव्ह करू शकता, तुमच्या रिझ्यूममध्ये ते ॲड करू शकता. तर या अशा इंटरनेट internship ज्या टाटाच्या आहेत त्याचा एक अतिशय चांगला परिणाम होताना मी बघितला आहे. कारण या internshipच्या आपण जेव्हा जनरिक अप्लाय करतो जॉबसाठी तेव्हा आपल्या रिझ्यूममध्ये जर असा असा लोगो किंवा असं सर्टिफिकेट असेल तर त्याचा शंभर टक्के फायदा होतो. मी असं पण पाहिलं आहे की अगदी आठ लाख, दहा लाख, पंधरा लाखापर्यंतचे पॅकेज मिळालेली मुलं मुलांच्या रिझ्यूममध्ये पण असे असे जे हे सर्टिफिकेट्स वगैरे आहेत ते दिसून येतात आपल्याला. तर टाटा बेसिकली काय करतो, जेव्हा करिअर रेडीनेस म्हणतो आपण, करिअरमध्ये तुम्ही रेडी जॉब कर शिकत असताना जर तुम्ही करिअर रेडी असाल तर त्यासाठी कंप्लीट वर्क that simulates, म्हणजे सुरुवातीला तुम्ही जॉब रेडी असण्यासाठी काय काय करता येईल त्यासाठी त्यांचे ग्लोबल आणि इंडियन असे दोन्ही प्रकारचे internship ते ते त्यांचे स्कीम्स असतात. चार ते सहा तास तुम्ही जर घालवले, तुमचे घालवले म्हणजे इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला ते एक सर्टिफिकेट मिळतं आणि त्याचा तुम्ही सर्टिफिकेटचा फायदा तुमच्या रिझ्यूममध्ये करून घेऊ शकता. हे लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे. टाटाच्या जे सगळ्या ह्या मायक्रो व्हर्च्युअल मायक्रो internship असतात त्या फॉराज या वेबसाईटवर असतात आणि ज्या त्यांना टाटा ग्रुप आहे त्यांना जॉब सिम्युलेशन असं म्हणतं, म्हणजे perfect job simulation. Actually job करताना ज्या प्रकारचे कामं करायला लागतात ते एक्झॅक्ट कामं इकडे तुम्हाला तीन ते चार तासामध्ये करायला लाव लावली जातात. त्यामध्ये केस स्टडीज असतात वगैरे, ज्या जेणेकरून तुम्ही त्या वर्क ऑफिसच्या सिच्युएशनमध्ये work office related task specific वेळेमध्ये कंप्लीट करू शकता की नाही हे तुम्ही थोडक्यात प्रूव्ह करता. त्याचा फायदा असा होतो की माझा रिझ्युमे जेव्हा एखाद्या एम्प्लॉईकडे जातो आणि त्या रिझ्युममध्ये माझ्या अशा मायक्रो internshipचे सर्टिफिकेट असतात, त्याचबरोबर मा बाकीचे पन्नास, शंभर, दोनशे, हजार मुलांच्याबरोबर मी स्पर्धा करतो आहे त्यांच्यामध्ये जर असे सर्टिफिकेट नसतील तर त्याचा अर्थ असा होतो की मी ऑलरेडी वर्कप्लेसची वर्कप्ले वर्कप्लेसमध्ये रुळायला लागलो आहे, त्याच्या प्रकारची कामं करायला लागलो आहे, त्या प्रकारच्या स्ट्रेसला मी सामोरं जाऊ शकतो किंवा त्या प्रकारचे ऑब्जेक्ट एजेंडा हे के आर ए हे स्पेसिफिक टाईमलाईनमध्ये कंप्लीट करू शकतो, हा त्याचा अर्थ आहे. आणि त्यासाठी टाटासारखा ब्रँड जर मागे असेल तर शंभर टक्के फायदा होतो. तर हे जे हे जे जॉब सिम्युलेशन आहेत त्याचंच व्हर्च्युअल असे मायक्रो internship टाटा प्रोव्हाइड करत आहेत. त्याच्यामध्ये सध्या त्यांच्याकडे तीन आहेत: data visualization, empowering business with effective insights, cyber security analyst सिक्युरिटीमध्ये आणि ई एस जी. आपण डेटा व्हिज्युलायझेशन जेव्हा आपण क्लिक करतो त्याच्या आधी showcase your skills and find your fit, job sim हे काय आहे त्याचा अर्थ दिलेले आहे आणि शॉर्ट शॉर्ट ड्युरेशन शॉर्ट असल्यामुळे हे सगळे सेल्फ पेस्ड कोर्सेस आहेत, ऑनलाईन किंवा लाईव्ह व्हिडिओ वगैरे याच्यामध्ये नाही आहेत. जेव्हा आपण क्लिक करतो डेटा व्हिज्युअल, हे दोन वेगळे फील्ड्स आहेत. डेटा सायन्स किंवा डेटा अनालिटिक्समध्ये तुम्हाला जायचं तर डेटा व्हिज्युलायझेशन हा चांगला internship ठरेल. सायबर सिक्युरिटी अतिशय चांगलं फील्ड आहे, कारण मानवाच्या ज्या मूलभूत स्वभाव आहेत आणि जे कधीही आउट ऑफ रिसे आउट ऑफ फॅशन किंवा रिसेशनमध्ये जाणार नाही. भीती आणि मोह, ग्रीड अँड फिअर याच्यावर बेस सग जी कोणती इंडस्ट्री असेल ती शंभर टक्के शे जगाच्या शेवटापर्यंत चालत राहील. त्याच्यामध्ये सायबर सिक्युरिटी आहे. सायबर सिक्युरिटीमध्ये काही लोकांना लोभ असतो जास्तीत जास्त पैसे कमवण्याचा इलिगल वेने आणि बाकीच्या लोकांना भीती असते की कोणीतरी आपल्याला हॅक करेल की काय. आणि हा जो कॅट माऊस गेम जोपर्यंत चालेल तोपर्यंत सायबर सिक्युरिटीच्या जॉबला मरण नाही. सायबर आर्क जे आहे ते सायबर सिक्युरिटी सोल्युशन प्रोव्हायडर आहे. सो बेसिकली डेटा व्हिज्युलायझेशन आपण जेव्हा त्यांचा मी एजंट किंवा कोण नाही आहे, आम्ही सायबर से मी एक सायबर सिक्युरिटी प्रोफेशनल असल्यामुळे सेल्समध्ये आम्ही सायबर आर्कचे प्रॉडक्ट्स विकतो. अतिशय चांगले प्रिव्हिलेज आयडेंटिटी सोल्युशन्स त्यांच्याकडे आहेत आणि युनिफाईड आयडेंटिटी सोल्युशन्स त्यांच्याकडे आहेत. म्हणजे I am जे म्हणतो आपण, आयडेंटिटी अँड ॲक्सेस मॅनेजमेंट, कोणत्या डेटाला, कोणत्या फाईलला, कोणत्या मशीनला, कोणत्या लॅपटॉपला, कोणत्या ॲप्लिकेशनला, कोणत्या सर्व्हरला कोणाला ॲक्सेस द्यायचा, कधी द्यायचा, का द्यायचा, हे सगळं जे प्रकार आहे. आणि जर त्याच्या हे या या रूल्सला जर कोणी तोडून कोणी काय प्रयत्न केला तर मग काय करायचं, हे जे प्रकार आहेत ते सगळे सायबर सिक्युरिटीमध्ये येतात बेसिकली. आणि सध्याचे जे सोनं आहे ते डेटा आहे बेसिकली. आधी पेट्रोल होतं, पेट्रोल वॉज ब्लॅक गोल्ड, आता इन्फॉर्मेशन is the gold. त्यामुळे तो इन्फॉर्मेशन वाचवायची कशी याच्याबद्दल सायबर सिक्युरिटी काम करते. तर coming back to topic, data व्हिज्युलायझेशनमध्ये आपण जर क्लिक केलं तर आपल्याला हा हे पेज ओपन होतं, स्टार्ट फ्री प्रोग्राम. सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळे प्रोग्राम्स फ्री आहेत. आत्तापर्यंत अठ्ठावन्न हजार तीनशे पन्नास लोकांनी फाय स्टार रिव्ह्यूज दिलेत. याचा अर्थ किती लोकांनी ते हा कोर्स केला असेल हे लक्षात घ्या. Data visualization empowering business with effective insights हा ऑब्व्हियसली विज व्हिज्युलायझेशनचा मेन गाभा आहे. सेल्फ पेस्ड तीन ते चार तासाचा कोर्स आहे. No grades, no assessments, intermediate level of complexity. टाटाबद्दलचं थोडीशी माहिती, how it works. हे जे टास्क तुम्हाला प्री रेकॉर्डेड व्हिडिओज दिले जातील आणि ते गायडेड जे टास्क तुम्हाला देत दिले जातील ते त्या व्हिडिओ प्री रेकॉर्डेड व्हिडिओजमध्ये तुम्ही तुम्ही शिकून त्याचे एक्झाम्पल्स, आन्सर्स वगैरे बघून याच्यामध्ये तुम्हाला तो टास्क कंप्लीट करायचे आहेत. याच्यामध्ये लाईव्ह सेशन्स किंवा रेकॉर्ड लाईव्ह सेशन्स नाही आहेत, त्यामुळे सगळं आपल्याला जसा वेळ मिळेल तसं करायचं आहे. विशेषतः एक आपण जर जॉब शोधत असू, बघत असू तर हे जास्तीत जास्त वेळ लवकरात लवकर आपल्याला कंप्लीट करता आलं तर वेल अँड गुड. शॉर्टकट करून मारू नका, हा अतिशय महत्त्वाचा पार्ट. हे सर्टिफिकेट हे केल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल, ते तुमच्या रिझ्यूममध्ये तुम्ही मेन्शन करू शकता किंवा लिंक्डइनवर त्याचं टॅग करू शकता, अतिशय महत्त्वाचं. आणि असं केल्यामुळे तुमचं ॲप्लिकेशन हे इतरांपेक्षा वेगळं राहील. You will get priority. हे तुमचा जो डिफरन्शिएटिंग फॅक्टर आहे तो लगेच यू एस पी जो आहे तुमचा तो लोकांना कळेल. आणि ऑलरेडी ॲक्च्युअली काम केलं असल्यामुळे तुमचे जे इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू क्वेश्चन्स तुम्ही अति आत्मविश्वास पूर्ण देऊ आत्मविश्वासाने देऊ शकाल उत्तर त्याची, याचा अर्थ त्याचा हा आहे. हे मी लिंक शेअर करतो, तुम्ही सगळं पहा. याचा जो फ्रेमवर्क आहे. टास्क वन तीस ते साठ मिनिट इंटरमिजिएट, तुम्ही काय शिकणार आहात, तुम्हाला काय what you will do, तुम्हाला काय करावं लागेल, हे सगळे डिटेल्स दिले जातील. हे टास्क वन कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला टास्क टू दिला जाईल. त्याच्यामध्ये पण तीस ते साठ minute intermediate, choosing the right visuals. त्यानंतर टास्क थ्रीमध्ये क्रिएटिंग इफेक्टिव्ह व्हिज्युअल्स एक ते दोन तास आणि task four communicating insights and analysis with the superiors तीस ते साठ मिनिट. हे हे चार टास्क कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला फिनिश लाईन. हे सगळं झाल्यानंतर collect these achievements and tips to help you stand out for in your job search. हे सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते डाउनलोड करून तुमच्या लिंक्डइन प्रोफाईलवर अगदी आत्मविश्वासाने शेअर करू शकता. स्टार्ट फ्री प्रोग्राम करायचा असेल तर तुम्हाला इकडे जावं लागेल. हे तुम्हाला ईमेल दिल्यानंतर कंटिन्यू गुगल पुढची सगळी प्रोसेस. क्रिएट फ्री अकाउंट असल्यामुळे तुम्हाला तुम्ही ऑलरेडी लॉग इन केलं असेल तर वेल अँड गुड, नसेल तर साइन इन करा. तर हे होतं डेटा व्हिज्युलायझेशनचा कोर्स. दुसरा जो आहे सायबर दुसरा जो कोर्स आपल्याकडे होता सायबर सिक्युरिटीचा, त्याच्यावर क्लिक केलं आपण की cyber security I A M developer, same thing, overview त्याचा असाच आहे. सेल्फ पेस तीन ते चार तासाचा कोर्स आहे. त्यानंतर सगळे cyber security I A M developer virtual job simulation टा टी सी एसमध्ये. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? इव्हॅल्युएटिंग, हे बघा, त्याच्यामध्ये एक T C S cyber security टीमचा कन्सल्टंट जे काही काम करतो दिवसामध्ये त्यातलाच एक टास्क तुम्हाला दिला जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला काय काय इव्हॅल्युएटिंग आयडेंटिटी आणि access management I A M strategies, हे जे सायबर आर्क आहे, it is one of the I A M solutions. Designing tailored I A M solutions, implementing I A M platforms, ensuring secure access and integration, हे सगळे करायचं तुम्हाला एक्सपोजर मिळेल. त्यामुळे या विषयावर निगडीत जेव्हा तुम्ही जॉब इंटरव्ह्यूला जाल तेव्हा तुमचा आत्मविश्वास नक्कीच इतरांपेक्षा खूप चांगला असेल. हे मगाशी आपण पाहिलं ते प्री रेकॉर्डेड व्हिडिओज आहेत. त्यानंतर त्यामध्ये जे इन्स्ट्रक्शन असतील त्या फॉलो करा आणि डाउनलोड सर्टिफिकेट मिळाल्यानंतर ते लिंक्डइनवर अप अवश्य तुमच्या प्रोफाईलवर अटॅच करा आणि रेझ्युमे अपडेट करा. जास्त माहिती तुम्हाला इथे मिळेल. Similar situation, task one in inform interview सिनारिओमध्ये तुम्हाला काय करतोय आपण, आपले आपलं ऑब्जेक्टिव्ह, तुमचा रोल काय आहे, तुमचं उद्दिष्ट काय आहे, हे सगळं डिस डिस्कस करतील. टास्क वनमध्ये तुम्हाला तीस ते साठ मिनिटामध्ये introductory explore I A M fundamentals, तुम्हाला काय करायचं ते सांगितलं जाईल. टास्क टूमध्ये I A M strategy assessment तीस ते साठ मिनिट. त्यानंतर टास्क थ्रीमध्ये crafting custom I A M solutions आणि टास्क फोरमध्ये प्लॅटफॉर्म इंटिग्रेशन एक ते दोन तास लागतील याला. तर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला अचिव्हमेंटचं इंटरमिजिएट लेवलचं सर्टिफिकेट मिळेल आणि ते सर्टिफिकेट तुम्ही रिझ्युमे आणि अपडेट रिझ्युमे आणि लिंक्डइन प्रोफाईलवर अपडेट करू शकता. इकडे पण स्टार्ट फ्री प्रोग्राम असं जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा तुम्हाला साइन इन करावं लागेल किंवा कंटिन्यू लॉग इन तुमचं ऑलरेडी असेल तर लॉग इन करा आणि कंटिन्यू करा. तिसरा जो होता तो ई एस जीबद्दलचा आहे. तो आपला basically advance advise a client on insti investigate investigating solutions for the sustainability. हे एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी आणि गव्हर्न गव्हर्नन्सचा पार्ट आहे सस्टेनेबिलिटी चॅलेंजेस. हा पण अतिशय महत्त्वाचा एरिया अपकमिंग आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या आत्ताच्या दावोस दोन हजार पंचवीसमध्ये environmental social environmental गव्हर्नन्स आणि सस्टेनेबिलिटी हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा सगळ्या जगासमोर येतो आहे, कारण ग्लोबल वॉर्मिंग किंवा जे काही आपल्या वातावरणामध्ये फरक होत आहेत किंवा सीझन्समध्ये आपल्याकडे ऋतुमान जे बदलतं आहे, ऋतुचक्र बदलतं आहे, आगी लागत आहे, आग लागते वगैरे, वादळं वगैरे असं, त्यामुळे एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी अँड गव्हर्नन्स हा अतिशय महत्त्वाचा अपकमिंग एरिया आहे. त्या तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही सेम फॉलो करू शकता आणि कंप्लीट करू शकता. आणि तर अशा प्रकारे हे जे टाटाचा जो मा internship आहे, मायक्रो internship, त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या, कारण याच्यावर बेस तुमचा जो तुमचं कॅन्डिडेचर आहे, तुमची उमेदवारी ही जास्त स्ट्रॉंग होईल. त्यामुळे त्या तो जो पुढचा जॉ इंटरव्ह्यू एम एम्प्लॉयर आहे, इंटरव्ह्यू घेणारा, त्याला पण हे कळेल की तुम्ही हातपाय मारताय. बेसिकली एज्युकेशन पूर्ण झाल्यानंतर सुद्धा जॉब बघताना सुद्धा तुम्ही इतर हातपाय मारून आपले स्वतःला अपस्किलिंग आणि रिस्किलिंग करायचा प्रयत्न करताय, हा त्याचा अर्थ होतो. हा सगळ्यात शेवटी तुम्हाला माहिती आहे आपण पहिला जॉब कसा मिळावा आणि पुढे तीस चाळीस वर्षामध्ये काय काय होईल याची चर्चा करत असतो. आणि त्याचबरोबर हा जो यूट्यूब चॅनल आहे माझा, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. जाताना तुम्हाला काही दा गोष्टी दाखवायच्या होत्या. मी एक लेखक आहे, लेखक पण आहे. माझी चौदा पुस्तकं पब्लिश झालेली आहे. हे मराठी पुस्तक आहे, एकच मराठी पुस्तक आहे. त्याचा जो फॉरवर्ड आहे तो आपले जे अतिशय प्रसिद्ध असे लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंबोरकर आहेत, निंबोरकर साहेब जे जे आपलं सर्जिकल स्ट्राईक केला होता त्याचे प्रणेते, त्याच्या त्यांनी त्याचं फॉरवर्ड लिहिलेलं आहे. दुसरं जे आहे ते specially for working woman, work life बॅलन्सबद्दल आहे, Crowning fitness the girl next door नावाचं. श्वेता मौर्य ह्या बेंगलोरच्या मिसेस इंडिया आहेत, त्यांच्या आयुष्यावर आधारित हे पुस्तक आहे. सांगायचा दुसरा महत्त्वाचा पॉईंट असा की या पुस्तकाचं जे फॉरवर्ड आहे, तुम्हाला जर मेजर जनरल तुम्हाला जर मेजर जनरल विक्रमदेव डोगरा माहीत असतील, अतिशय महत्त्वाच्या व्यक्ती आहेत, लिंक्डइनवर खूप ॲक्टिव्ह असतात, इन्फ्लुएन्सर आहेत, आयर्नमॅन आहेत, one of the oldest officer who has completed Ironman at sixty two years of age. तर तुम्ही हे major general Vikramdev Dogra A V S M यांच्याकडून शिकायला भरपूर गोष्टी मिळतात आपल्याला. आणि हे एक राउटिंग स्विचिंग टायगर्स फोरम जे मुंबईमध्ये आहे त्याचे प्रणेते आहेत वागीश द्विवेदी, अतिशय चांगलं शिकवतात. त्यांचं हे सेमी ऑटोग्रा ऑटोबायोग्राफी आहे, ती पण मीच लिहिलेली आहे. तर अशा प्रकारे पुस्तक लिहिताना आपण जेव्हा व्यक्तींशी इतरांशी क कम्युनिकेट करतो, त्यांच्याशी संवाद साधतो, त्यामुळे बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. आणि या यूट्यूब चॅनलचा मूळ उद्देश हाच आहे की आम्ही ज्या चुका केल्या, आम्ही आम्ही जे निरीक्षणं स्वतः ने नोंदवलेली आहेत, आम्हाला जे अनुभव आले ते जास्तीत जास्त मुलांपर्यंत कमीत कमी वेळामध्ये जर पोहोचवता आले आणि शंभर मुलांपैकी जर पाच मुलांनी त्यापासून काही शिकून स्वतःमध्ये बदल करून घेतले तर शंभर टक्के त्यांना फायदा होईल, हाच मूळ उद्देश आहे. तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा शेजाऱ्यांशी, मित्रांशी. आणि असे आपण पुढे you video आणत जाऊ. टाटा ग्रुपने जे अतिशय जी आपण चांगली अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी दिलेली आहे त्याचा पण अवश्य फायदा घ्या. धन्यवाद.